पाटील साहेब, तुम्ही रस्त्यांच्या विविध प्रश्नांबाबत बोलत असतात की रस्त्यांमध्ये भ्रष्टाचार होतो, नंतर मग ते रिपेअरिंग केले जातात, ते खड्डे बुजले जातात, परंतु या सगळ्या विषयावरती फायनल कारण काय, नेमकं याच्यावर पर्याय काय करू शकतो सरकार?
तर मी याचा अभ्यास केला असं असं माझं कळलं की नागरिकांकडनं कर वसूल करत असताना तुम्हाला रिटर्नमध्ये त्याची पावती मिळते. जशी नगरपालिका असो, महसूल असो, तो रोड टॅक्स असो किंवा टोल टॅक्स असो, तसं जो निधी परत येतो आमच्या विकासासाठी तो आम्हाला राज्य सरकार जे असतं त्याचं अर्थ खातं ते डी पी डी सीला देतं, जिल्हा नियोजन समितीमार्फत. आणि त्या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे आमदार आणि खासदार आणि ते सी ओ कलेक्टर हे सदस्य असतात. पालकमंत्री त्याचा अध्यक्ष असतो आणि कलेक्टर सचिव असतो. ज्या दिवशी डी पी डी सीची मीटिंग बसते आणि हे आमदार लोक निधीची मागणी करतात आणि मग कोणत्या निधीची मागणी करता येते यांना आणि कोणता मंजूर होतो की ज्याचा ज्याचा यांनी प्रस्ताव टाकलेला आहे. जर समजा आता किशोर आप्पांनी काही रस्त्यांचा प्रस्ताव टाकला तर ज्या दिवशी आप्पांनी प्रस्ताव टाकला तो व्हायरल झाला पाहिजे, पेपरवाल्यांना दिला गेला पाहिजे. त्याचप्रमाणे जर समजा त्यासाठी निधी मंजूर होत असेल डीपीडीसी मध्ये तर संध्याकाळी त्याची प्रत म्हणजे आप्पांनी दहा रस्ते घेतले का वीस घेतले का तीस घेतले आणि ते रस्त्यांचं वर्णन सहित हे पत्रकारांना मिळालं पाहिजे. आणि ते मिळाल्यामुळे पत्रकार छापतील की बुवा अमुक अमुक गावचा भडगाव ते वडजी रस्ता आहे, अमुक अमुक गावचा रस्ता आहे, तर ही आम्हाला माहिती मिळेल. त्याचप्रमाणे त्या रस्त्याचं एस्टिमेट सुद्धा तुम्हाला ऑनलाईन टाकलं गेलं पाहिजे. एस्टिमेट नंतर तुमची टेंडर नोटीस जशी ऑनलाईन टाकतात, पण हे प्रस्ताव टाकत नाही, प्रशासकीय मान्यता टाकत नाही, तुमची तांत्रिक मान्यता टाकत नाही, हे एस्टिमेट टाकत नाही, फक्त टाकतात ते टेंडर जे ठेकेदाराने भरावं. मग टेंडर जर पास झालं, ती वर्क ऑर्डर दिली जाते एखाद्या ठेकेदाराला, ती वर्क ऑर्डरची प्रत सुद्धा ऑनलाईन टाकली गेली पाहिजे, जेणेकरून मला प्रश्न पडणार नाही की मी किशोर आप्पांना विचारू का सुरेश भोळेंना विचारू किंवा आणखी गिरीश महाजन विचारू की तुम्ही कोणता रस्ता टाकला. म्हणजे मला म्हणायचं की जेव्हा निधी येतो तो व्हायरल झाला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
रेडी.
याचा उलगडा मला असा झाला की जेव्हा मला असं वाटतं की आमच्या आमदाराने कोणत्या कोणत्या रस्त्यासाठी निधी मंजूर केलेला आहे डीपीडीसी माध्यमातून, मी जेव्हा त्या जिल्हा नियोजन समितीमध्ये जातो त्यावेळेला म्हटलं की मला सुरेश भोळेने कोणते कोणते निधी ते द्या, मला तुमचे किशोर आप्पाने कोणकोणते निधी ते द्या, गिरीश महाजनने कोणते निधी मग ते द्या, ते देत नाही. तिथं जाताच बरोबर तिथले कारकून, तिथले अधिकारी काय करतात की त्या आप्पांना फोन करतात, त्या गिरीश महाजनला फोन करतात, त्या सुरेश का हो शिवराम पाटील आलाय देऊ का नको देऊ. अहो मी जर समजा करदाता आहे, मी रस्त्याचा उपभोक्ता आहे, तर मला ते माहिती द्यायला काय हरकत आहे. मी जर पैसे भरायला तयार आहे, एका प्रत्येक दोन रुपये घ्या, चार रुपये घ्या, पाच रुपये घ्या, पण देत नाही. पण ज्या वेळेला माझ्यासारखा माणूस ओरडतो त्यावेळेला ते कंटाळून मला परत देतात. म्हणजेच काय, हा लपालपीचा गेम आहे. असाच प्रकार मी आमचे गुलाबराव देवकर हे आमदार असताना, मंत्री असताना त्यांनी रस्त्यांची मोठी यादी काढली आणि ती मिळवली आणि ती मिळवल्यानंतर मी गावोगाव जाऊन चेक केलं तर असं कळलं की ते रस्तेच बनवले आणि पैसे अजून झाले. असाच प्रकार गुलाबराव पाटलांनी पण केलेला आहे. साळवा नांदेड रस्त्याचे बासष्ट लाखचा रस्ता दिलं काम, एक वर्ष झालं, कम्प्लिशन नाही. त्याच्या आधी त्याच्या रिपेअरिंगचे चार कोटी रुपये, म्हणजे बघा तुम्ही दोनशेचा खिसा बरं का आणि शंभरचं शर्ट. अरे शर्ट शिवलं नाही तर फाटलं नाही, घातलं नाही तर खिसा शिवला कसं काय तुम्ही, नंतर त्याच्या ठिकाणी लावलं कसं काय, असा प्रकार होत असतो. म्हणून मला असं वाटतं की जर समजा आमदार प्रामाणिक असतील, यांनी डीपीडीसीच्या बाहेर निघतात बरोबर आपल्या प्रस्तावाची मंजुरीची प्रत पत्रकारांना दिली पाहिजे आणि संध्याकाळी ऑनलाईन कॉम्प्युटरवर ती व्हायरल केली पाहिजे, जेणेकरून शिवराम पाटील असो की दिलीप जैन असो की आणखी कोणी असो, त्या माणसाला ताबडतोब बटन दाबता येईल. आमच्या किशोरआप्पांनी कोणते रस्ते कितीमध्ये दिले आहेत, आमच्या सुरेश भोळांनी कोणते रस्ते कितीमध्ये दिले आहेत. आणि म्हणून मला वाटतं की या ठिकाणी आमदार आहे हे उघड झालं पाहिजे. असंही हे लोक आलतू फालतू बातम्या टाकतात की आज अजित पवार याच्या बरोबर, एकनाथ शिंदे त्याच्या बरोबर. अरे हे पण टाका ना मग तुम्ही. जी माहिती मैदानात दिली पाहिजे ती का देत नाही तुम्ही? ती दिलीच पाहिजे. जर मी एक घरपट्टी भरली नाही, मी टॅक्स भरला नाही, मी गाडीचा दंड भरला नाही, तर मला नोटीस येते. मग आमची बी नोटीस आप्पांना झाली पाहिजे, आमची नोटीस सुरेश भोळांना गेली पाहिजे, आमची नोटीस महाजनला गेली पाहिजे. मला असं वाटतं की आमदार भ्रष्टाचार करण्यासाठी ही माहिती जनतेला देत नाही. परवा मी सुरेश भोळेकडनं माहिती मागितली की मामा हा रस्ता मंजूर आहे का? हो मी प्रस्ताव टाकला म्हणे, मग एक प्रत द्या मला. नाही तुम्ही आरटीआय टाका म्हणे. मामा तुम्ही असं आरटीआय का टाकावा, का लपवालपी करावी, का लपवालपी करावी? ह्या गोष्टी चुकीचा आहे. आणि असा एकही आमदार महाराष्ट्रामध्ये प्रामाणिक नाही आणि म्हणून हे आमदार चोऱ्या करण्यासाठीच आम्हाला अंधारात ठेवतात आणि खुशाल जाऊन तिथं उद्घाटन करतात, बॅनर लावतात, कुदळीने ते खड्डा पाडतात, फीत कापतात. काय गरज आहे तुमची फीत कापण्याची? अरे आधीच बोर्ड लावा, हा रस्ता एवढी लांबी, एवढं किलोमीटर, एवढा निधी, एवढं डांबरीकरण आणि एवढी चौडाई त्याची, याच्यावर एवढे पुलिया, हे त्या ठिकाणी बोर्डवर लिहिलं गेलं पाहिजे. म्हणून पारदर्शकता हा भ्रष्टाचार थांबवण्याचा एक सगळ्यात चांगला उपाय आहे.